हॅलो नमस्कार, मी प्रतीक्षा तुम्हा सर्वांचं स्वागत करते अजून एका आपल्या नवीन मिनी व्लॉगमध्ये. तर नवीन दिवसाची सुरुवात छान अशी झाली आहे आणि आज मी चालले माझ्या माहेरी. मला माहेरी नेण्यासाठी माझ्या मावशीचा मुलगा आला होता. तर छान असा प्रवास झाला आणि आता मी जाते पप्पांना सगळ्यात आधी भेटायला. त्यांना माहीत नव्हतं मी आम्ही डायरेक्ट त्यांच्याकडे जाणार आहेत म्हणून. आणि पिलूला पण कंप्लीट दोन महिन्यानंतर बघून ते पण खूप खुश झाले. पप्पांची आणि माझ्या चुलत्यांची भेट घेऊन आम्ही निघालो घराकडे. घरी आल्यानंतर पहिल्यांदा घास ओवाळून टाकला आणि घरी आलोत. आणि विशेष गोष्ट म्हणायला गेलं तर माझी मावशी, काका आणि साक्षी पिलूला भेटण्यासाठी अगोदरच येऊन बसलेले होते. पण कळंबमधून बस लेट झाल्या लेट आल्याने आम्हाला यायला खूप उशीर झाला. आणि इकडं पाहू शकता माझ्या मम्मीची आणि मावशींची पिलूला कंप्लीट दोन महिन्यानंतर पाहून काय रिॲक्शन होती. आणि कियांशने पण कंप्लीट दोन महिन्यानंतर सगळ्यांना ओळखलं. आणि असा झाला आमचा आजचा प्रवास. आणि आजचा मिनी व्लॉग म्हणजे पिलूला बघून सगळ्यांच्या काय रिॲक्शन्स होत्या त्या बाबतीत होता. भेटूया परत अशाच एका नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. आजचा व्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा.